सन 1674 शिवरायांचा राज्याभिषेक अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपला होता. सगळीकडे आनंदाचं वातावरण. पण याच मंगलप्रसंगी आदिलशाही सरदार बहलोल खान आपल्या 15,000च्या फौजेसह स्वराज्यावर चालून येतो. राज्याभिषेकासारख्या महत्वाच्या प्रसंगी बहलोल खानाला अंगावर घेणं महाराजांना परवडणार नव्हतं. पण याच कठीण समयी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर आपल्या 6 साथीदारांसह बहलोल खानाच्या 15,000च्या छावणीवर तुटून पडले आणि आपले शौर्य दाखवून मृत्यूला सामोरे गेले. पण या ठिकाणी अनेकांना असा प्रश्न पडतो की 15,000च्या सैन्यावर प्रतापराव फक्त 6 जणांबरोबर का चालून गेले असतील? अशी कोणती वेळ त्यांच्यावर आली की त्यांनी हे जगावेगळं धाडस केलं? अशाच काही प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या काही महिने अगोदर महाराज पन्हाळगडावर होते. शिवाजी महाराज मोठा राज्याभिषेक करण्याच्या तयारीत आहेत याच्या बातम्या आदिलशहा, मोगल, इंग्रज, पोर्तुगीज यांच्यापर्यंत पोहोचत होत्या. या राज्याभिषेकाला बाधा निर्माण केलीच पाहिजे या उद्देशाने आदिलशहा 20,000चे बलाढ्य सैन्य देऊन बहलोल खान नावाच्या सरदाराला स्वराज्यावर पाठवून देतो. याची खबर लागताच महाराज आपल्या सैन्याची जमवाजमव करू लागतात. महाराजांनी सरसेनापती प्रतापराव गुजरांना आपल्याकडे बोलावले आणि त्यांना आज्ञा दिली, राज्याभिषेक तोंडावर आहे, खान वळवळ भारी करतो, त्यास मारुनी फत्ते करावे. राजांची ही आज्ञा मिळाल्यावर प्रतापराव द्वेषाने बहलोल खानावर चालून जातात. नदीजवळ उमराड या गावी बहलोल खान तळ ठोकून बसला होता. प्रथम मराठ्यांनी बहलोल खानाची रसद तोडली आणि नंतर त्याला पाण्यापासून तोडलं आणि अचानक एका बाजूने प्रतापराव बहलोल खानाच्या छावणीवर चालून गेले. तलवारीला तलवार भिडली, तुंबळ युद्ध झालं. प्रतापराव आणि इतर मावळ्यांनी पराक्रमाची पराकाष्ठा केली आणि खानास धुळीस मिळवलं. अपोरी शिदोरी, पाणी आणि मराठ्यांच्या अचानक हल्ल्याने खानाचे भरपूर नुकसान झाले. खानाला आता शरण जाण्याशिवाय पर्याय नव्हता. शेवटी बहलोल खानाने आपला वकील प्रतापरावांकडे पाठवला आणि तो शरण आला. बहलोल खानाने प्रतापरावांकडे अभयदान मागितले आणि याच ठिकाणी प्रतापराव चुकले. त्यांनी हाती आलेल्या बहलोल खानाला जिवंत सोडले, त्याला क्षमा केली. शिवरायांना ही बातमी समजली. आपल्या फौजेच्या पराक्रमावर राजे खुश झाले, पण हाती आलेल्या बहलोल खानाला जिवंत सोडले यावर राजे प्रतापरावांवर नाराज झाले. ताबडतोब या कृत्याचा जाब विचारण्यासाठी महाराजांनी प्रतापरावांना पत्र पाठवले. बहलोल खानास मारून फत्ते करावे अशी आज्ञा असताना त्यास अभयदान का दिले? बहलोल खान पुन्हा पुन्हा स्वराज्यावर चालून येत आहे, वेळीच त्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हास तोंड दाखवू नका.
प्रतापरावांनी महाराजांचं हे पत्र वाचल्यानंतर त्यांना खूप दुःख झालं. महाराज आपल्यावर नाराज आहेत हे ऐकून त्यांना खूप त्रास झाला. थोड्याच दिवसात रायगडावर राज्याभिषेकाची तयारी चालू असताना बहलोल खानाने पुन्हा स्वराज्यावर आक्रमण केले. खान पुन्हा रयतेवर अत्याचार करू लागला. महाराजांनी प्रतापरावांना पुन्हा दुसरे पत्र लिहिले. हा बहलोल खान परचेवर येतो, त्यास गर्दीस मिळून फत्ते करावे. आम्ही राज्याभिषेकात गुंतलो आहे. यावेळेस जर बहलोल खानाने मान वर काढली ते आम्हास परवडणार नाही. तिथल्या तिथे बहलोल खान संपवा. हे पत्र मिळताच प्रतापराव पुन्हा एकदा बहलोल खानावर चालून गेले. त्यांनी नेसरीच्या खिंडीत बहलोल खानाला गाठले. समोर बहलोल खानाचे जास्त सैन्यबळ होते. त्या खिंडीत प्रतापरावांकडे अगदी मोजकेच सैन्य होते. त्यामुळे प्रतापरावांनी आम्हा जास्तीची कुमत मिळावी असे पत्र राजांकडे पाठवले. पत्र मिळताच राजे भयंकर चिडले. त्यांनी बाळाजींना सांगितले, मी सांगतोय तसं लिहा. तुम्ही आपल्या वर्तनांनी आम्हास नाराज केले. तुम्ही ज्या खानास तह करून सोडले तो खान पुन्हा सैन्य घेऊन आमच्या मुलकात उतरतो. अशा माणसांचा इतबार तुम्ही कोणत्या अनुषंगाने धरला होता? त्याचा त्याच वेळी नाश केला असता तर त्यापासून आम्हास व तुम्हास तकलीफ नव्हती. आम्ही इकडे केवढ्या फौजीनिशी शत्रूच्या मातब्बर फौजांना सामना देतो हे तुम्ही जाणता. असे असता तुम्ही फेरमुख मागावी हे शोभले नाही. जीवास राखून मुलुकगिरी करणे वीरास योग्य नव्हे, म्हणून आम्ही तुम्हास दोष लाविला आहे. आता विजापूरकरांची फौज सपाई बुडवल्याखेरीज आमच्यासमोर कदापि येऊ नका. राजांचं हे पत्र वाचल्यानंतर प्रतापरावांना खूप दुःख झालं. राजे आपल्यावर पुन्हा नाराज आहेत हे ऐकून प्रतापरावांना खूप वाईट वाटलं. आणि मग प्रतापरावांनी एक जगावेगळं धाडस केलं. आपले शिलेदार आनंदराव यांना सैन्य घेऊन माघारी फिरायला लावलं. महाशिवरात्रीचा तो दिवस. भर दुपारी प्रतापरावांसह त्यांचे 6 शिलेदार घोड्यावर बसून खानावर चालून जाण्यास निघाले. आता हे 7 मावळे कुणाचेही काहीही ऐकण्यास तयार नव्हते. 7ही जणांनी घोड्याला टाच दिली आणि ते तडक खानावर चालून गेले. 7 विरुद्ध 15,000 अशी परिस्थिती होती. हर हर महादेव असा गजर झाला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे छावणीत गोंधळ उडाला. प्रतापराव व त्यांचे 6 साथीदार दिसल तो सैनिक कापू लागले. पण 15,000च्या समोर 7 जण किती वेळ टिकणार? लढता लढता हे 7ही वीर दिसेनासे झाले. काही वेळाने 7 रिकामे घोडे छावणी सोडून इतरत्र पळताना दिसले. राजांना जेव्हा ही बातमी समजली तेव्हा राजांचे डोळे पाणवले.